नदीला महापूर आल्याने अनेक गावांना या महापुराने वेढा टाकला होता. नदीकाठच्या ज्या वस्त्या आहेत त्यांना देखील या पुराने धोका पोचवला. जी नदीकाठची पिकं आहेत ती तर प्रचंड अशी नुकसानग्रस्त झाली. काही जणांच्या शेते देखील वाहून गेल्या आणि ज्या गावांना पुराने वेढा टाकला होता त्या गावातील घरांचं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत मोहोळ तालुक्यातील एकुरके येथील असेच पूरग्रस्त नागरिक आपल्यासोबत आहेत ज्यांचं नुकसान झालेलं. तर मावशी, काय सांगाल आणि कधी पूर आला होता आणि काय नुकसान झाले?
शर्मिला रतिलाल कोल्हाळ. संध्याकाळी 1 वाजता पूर आलता. आम्हाला काय बाहेर पण निघता येईना, आम्ही नुसतं जीव वाचवला. शेतात नाही पाणी, सगळ्या घरात सगळं बाहेरच सगळं आलंय, वाहूनच आलंय. आम्हाला काय काढताच आलं नाही. शेतात पण शेत कुठं आहे, घर कुठं आहे, काय सुद्धा कळलं नाही. पूर्ण पाणी पत्र्याला लागलं होतं, त्यामुळं सगळं लय नुकसान झालं. शेळ्या तर 10, 15, 20 होत्या, मरायला लागले ते शेळ्या. जनावरांना वैरण नाही काय सुद्धा.
मावशी, मग शेती किती आहे? किती पाण्यात गेली होती शेती?
5 एकर आहे, 5-7 एकर. हां, 5-7 एकर सगळी पाण्यात गेली. ऊस, कांदा, सोयाबीन, तुरी आहे ही सगळं काहीच पीक हाती लागत नाही. मुलगा आमचा शाळा शिकतोय, त्याची नोकरीचे कागदपत्र सुद्धा पुण्याला आहे.
काय काय
त्याला सुद्धा आता विचार काळजी पडली की काय घ्यावं आणि काय नाही याचा विचार पडलाय. कागद ती भिजली सगळी. आता नोकरीला त्याला येईल. आता 16वी 17वीला मुलगा आहे ती.
घरातलं काय काय नुकसान झालं तरी?
घरातलं सगळंच माल्य धान्य सगळंच वाटोळं झालं. जेवढं तर घरात असं घरात काय एक नसतंय, सगळं धान्य असतंय, ज्वारी, गहू. हां, पूर्ण आधी आधी आमच्या घरात पाणी लागलं, मग नंतर ही का तर पूर्ण घर खोलग्यात असल्यामुळे सगळं पत्र्याला पाणी लागलं, त्यामुळं
मग या पुरातनं बाहेर कसं गेलो?
बाहेर काय सांगते का, असं पुरातनं पाणी आलं आलं म्हणून तर आम्ही बाहेरच निघलो. काही पण खाल्लं नाही, सगळं पाण्यानं वाहून आलेलं आहे. हे कपडे अंगावरची तेवढीच, दुसरं काही सुद्धा मिळालं नाही, हे झालं नाही. हां, कमरेतून हिथं आलं, व ही हाताला धरून वल्ल ही हिचं हे बनलं. 10 फूट होतं, 10 फूट होतं पाणी. हां, बाहेर निघताना 8 न होतं 7. हां, हां, लय नुकसान झाले.
आपल्यासोबत या गावचे सरपंच देखील, तर काय काय नुकसान झालं गावचं?
तर कसं आहे, ह्या एकुरके परिसरात भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे. हे समोरचं यांनी जे सांगितलं आता ते आमच्या भगिनीच आहे. ते समोरची शेती ऊसाखाली ते ऊस जे आहे ते पूर्ण पूर्ण पाण्याखाली गेला होता. त्याच्यामुळे ह्यांनी शेती डेव्हलप करताना सुद्धा बँकेचं कर्ज काढून डेव्हलप केलं आहे. एक 8-10 वर्षातली ही शेती उभा राहिली आहे आणि आज एवढं भयानक परिस्थिती म्हणजे ना सांगण्यासारखी परिस्थिती आहे. त्यामुळे शासनानं कर्जमाफीचा सुद्धा ह्या शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे असं आमचं सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
शेळ्या मरायला लागले, कोकरं मरायला ते आमचे.
जर पाहिलं तर प्रचंड असं नुकसान अनेक कुटुंबाचं, अनेक गावातील लोकांचं या महापुरानं नुकसान केलेलं आणि ह्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई त्वरित द्यावी अशी मागणी या नागरिकांकडून होताना दिसते.
जनावर असलेला वैरण नाही, वैरणाची सोय केली पाहिजे शेरडासनीची.
BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.